Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा, तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की युवेन चे बाबा काही दिवसासाठी बाहेर गेले होते ड्युटीला, तर ते आलेले आहे, आज सकाळीच आले ते आणि खूप पहाटे आले. त्या त्यावेळेस मी व्हिडिओ नाही बनवला आणि लगेच आवरून ड्युटीला गेलेले आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहे आणि चांगले व्ह्यूज मिळत आहे मला, तर त्याच्यासाठी खूप सारं thank you. पण माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत जा. तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि माझे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला पाहायला मिळणार. तर प्लीज माझ्या चॅनलला जाऊन पटकन सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. तर चला, आज मी स्वयंपाकामध्ये ते ड्युटीला गेले आणि परत झोपून गेले मी. युवेन उठला होता तर त्याला झोपवता झोपवता परत मला झोप लागून गेली, त्यामुळे मला लेट झालेला आहे. तर मी ठरवलं की स्वयंपाक नाही, डायरेक्टच जेवण आणि नाश्त्यासोबतच. पण ते मला म्हटले होते की त्यांना मागे मी मुंगाच्या डाळीचे उत्तप्पा बनवला होता, तर त्यांना खूप आवडला होता. तर ते म्हटले की आज पण तू तेच बनव. तर मी ते सकाळी गेले त्यावेळेसच डाळ भिजत घातली होती आणि जवळपास आता चार पाच तास झालेला आहे, डाळ चांगली झालेली आहे, तर डाळ चांगली भिजलेली आहे. तर चला मी तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करते. मागच्या वेळेस बनवले होते, छान झाले होते, यूट्यूबवर पाहूनच बनवले होते मी, जे शॉर्ट्स असतात त्याच्यामध्ये बघितलं होतं. तेव्हा मी म्हटलं बनेल नाही नीट काय माहिती, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं. पण आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की मी ते कशी उत्तप्पे बनवते. तर
इकडे मुंगाची डाळ आहे जी रात्रभर भिजत घातली होती आणि मिक्सरला काढली होती. तर माझा मोबाईल चार्ज नसल्यामुळे मी पटापट बनवून घेतलेला आहे, लाईट वगैरे जाईल म्हणून, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवला. तर पहिले चार्जिंगला लावला होता. तर ही मुंगाची डाळ आहे सिम्पलशी, काही नाही, फक्त मी मुंगाची डाळ भिजत घातली होती रात्रभर आणि मिक्सरमधून काढलेली, त्यात अजून काही टाकलेलं नाही आहे. आणि हे रवा आणि बेसन आहे, या याची जे क्वांटिटी आहे तर ती थोडी थोडी घ्यायची आहे अंदाजाने. मी अर्धा वाटी एवढं रवा घेतला असेल, अर्धा वाटीपेक्षा थोडा कमीच होता, आणि एक मोठा चम्मच एवढा बेसन घेतलं होतं आणि त्याच्यात दही टाकून भिजवून घेतलेलं आहे फक्त. आणि थोडा वेळ असंच राहू द्यायचं आहे, एक दहा मिनटं तरी याला असंच सोडायचं आहे. थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे याच्यात आणि असं भिजवून घेतलेलं आहे. भाजीमध्ये गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. याच्यामध्ये जर कलर कलरच्या शिमला मिरची राहिल्या अजून, रेड म्हणा येलो म्हणा, तर अजून छान वाटते, मुलां मुलं आवडीने खातात. तर हे सगळं आपल्याला खूप बारीक चिरून घ्यायचं आहे. तर मी चॉपरमध्ये चॉपरमध्येच करणार.
तर इकडे मी कांदा वगैरे सगळं सोलून त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहे. गाजरसुद्धा वरून साल काढून घेतलेला आहे त्याच्या आणि त्याच्यासुद्धा मी मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घेणार आहे आणि त्यानंतर चॉपरला असं बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, इकडे मी बारीक केलेले आहे शिमला मिरची वगैरे सगळ्या भाज्या मी बारीक करून घेतलेल्या आहे.
तेल गरम केलं आहे, त्यात टाकलं आहे मोहरी, याच्यात टाकलेला आहे लाल मिर्च, थोडंसं लाल मिर्च टाकलेला आहे. त्यानंतर थोडासा अद्रक टाकलेला आहे. अद्रक चांगलं झालं की बघा त्याच्यामध्ये भाज्या टाकायच्या आहे ज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये तुम्ही बीन्स वगैरे सुद्धा टाकू शकता.
तर याच्यामध्ये आता आपल्याला कोरडे मसाले टाकायचे. तर हळद टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि तिखटसुद्धा टाकलेलं आहे. आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडे फुल पावर शिजवून घ्यायचं आहे. तर जास्त शिजवायचं नाही, फक्त मऊ होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर आणि गॅस बंद करायचं. जे मुंगाच्या डाळीचं बॅटर आहे त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडी साखरसुद्धा टाकायची आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण दह्यात भिजवलेलं बॅटर बनवलं होतं रवा आणि बेसनचं ते सुद्धा याच्यात मिक्स करायचं आहे आणि भाजीसुद्धा मिक्स करायची जी बनवली होती थंडी झाल्यावर. आणि बघा बॅटर रेडी आहे इथे आपलं. आता ताव्याला थोडं तूप लावून घेतलेलं आहे मी, तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, तेलसुद्धा लावू शकता. मी तूप लावलेलं आहे आणि चम्मचने असं फिरवून घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडी तीळ टाकत आहे आता मी आयत्यावरती, सॉरी उत्तप्प्यावरती. आणि त्याला थोडंसं तूपसुद्धा सोडत आहे वरून आणि त्याच्यावर आता थोडं झाकून ठेवणार आहे आणि वाफेवर हे शिजू देणार आहे. आणि हे बघा असं शिजलेलं आहे एका साईडने, दुसऱ्या साईडने पलटी करून घेणार आहे. थोडं दाबून दाबून याला शिजवून घ्यायचं आहे थोडं हलकंसं. आणि उत्तप्पा इकडे रेडी आहे. आणि मी टमाटरची चटणीसुद्धा बनवलेली आहे सोबत, तर तुम्ही सुद्धा बनवून पहा.
तर झाला माझा नाश्ता बनवून आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा असे उत्तप्पे. तर युवेनच्या बाबाला यायला वेळ आहे म्हणते, तर मी करून ठेवले होते, म्हणजे त्या ते आले की त्यांना खायला होईल म्हणून. का कामं करायचे आहे, तर लॅट्रिन बाथरूम घासायचं आहे मला, तर ते तर मी नेहमीच घासत असते, एक दिवस आड रोजचंच काम आहे ते माझं, रोजच करते असं म्हणायला हरकत नाही. पण मला डीप क्लिनिंग करायची, चांगलं वरपासून धुवायच्या टाईल्स वगैरे. तर चला आज एक्स्ट्रा काम करते. तर संडे म्हटलं की आपल्याला जास्त कामं सुचत असते, तर मला आज ते साफ करायचं. तसे याच्या बाबाला यायला वेळ आहे म्हणते, तर चला तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करते मी.
तर सगळ्यात आधी मला ब्लँकेट धुवायचे होते, तर एक ब्लँकेट धुवून मी वाळूसुद्धा घातलं होतं. तर आता दुसऱ्या ब्लँकेटचा व्हिडिओ बनवत आहे मी. तर युवेन बघा इतका मध्ये मध्ये करतात, जसं मी ब्लँकेटला पायाने करत होते तसंच युवीला सुद्धा <laughs> करायचं होतं. तर बघा तो सुद्धा करून राहिला, खूप मध्ये मध्ये करतो तो काम करताना. पण जर त्याला आत नाही येऊ दिलं तर मग तो रडून रडून मग काही काम नाही करू देत, त्याच्यामुळे त्याला आत घेतलंय, तो पण पाणी खेळत आहे सोबतच. आणि इकडे मी ब्लँकेट धुवून राहिलेले, तर युवेनचे बाबा ड्युटीला घेऊन गेले होते हे ब्लँकेट, त्याच्यामुळे म्हटलं धुवून टाकावं. आणि ऊन छान पडत आहे, तर ब्ला बाकीचे सुद्धा मी ब्लँकेट धुवून घेतले, दोन ब्लँकेट धुतलेली. चला तर आता इथे ब्लँकेट वगैरे धुवून झालेले आहे, वाळू घालून घेते मी. आणि त्यानंतर आता पूर्ण हे बाथरूम जे आहे ते स्वच्छ करून घेते. तर बघा आता कसं झालेलं आहे बाथरूम, सगळं घाण झालेलं आहे. तर सगळ्यात आधी जेवढंही सामान आहे ते सगळं मी बाहेर काढून ठेवणार आहे, एका बकेटमध्ये भरून घेत आहे, जेवढे लिक्विड वगैरे आहे ते.
आणि सगळं सामान काढून घेतल्यानंतर सगळे जे धूळ आहे, खिडकी वगैरे ते सगळं झाडून काढून घेत आहे, झाडून घेत आहे. आणि जाळेसुद्धा मला काढायचे होते, तर टेबलवर चढून मी जाळेसुद्धा वरून झाडू मारून घेत आहे व्यवस्थित. तर कोणी होतं नाही व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे मी चेअरवर ठेवलेला आहे मोबाईल, त्याच्यामुळे चेहरा दिसत नसेल माझा. तर रेड हार्पिकनी मी वॉशरूम धुवत असते. तर जे ग्रीन कलरचे स्क्रबर असतात आपले भांडे घासायचे, ते वापरत असते मी धुवायसाठी. तर प्रत्येकाला वेगळे ठेवलेले, नळ धुवायला बकेटा घासायचं वेगळं, त्यानंतर टाईल्स धुवायचं वेगळं, असे वेगवेगळे स्क्रबर काढून ठेवलेले आहे मी. तर त्यांनी सगळं घासून घेत आहे मी टाईल्स वगैरे. तर सगळ्या इकडे पाणी टाकून घेतलं, त्यानंतर ते लिक्विड टाकून खराट्याने धुवून घेत आहे सगळ्या टाईल्स. तर मी थोडं स्पीडमध्ये दाखवत आहे तुम्हाला, कारण बोर नको व्हायला, कारण हे काम सगळ्यांचं सारखंच असतं. हे बघा सगळं क्लीन केलेलं आहे मी, फक्त हे ड्रम धुवायचा नळ नाही आले त्यामुळे धुतलेला नाही आहे. तर चला मी पण आता आंघोळ करून घेते. आणि इकडे युवेनचे बाबा आलेले आहे, त्यांचं जेवण खावण झालेलं आहे आणि दोघं जण बाहेर गेलेले आहे, युवेन आणि युवेनचे बाबा सामान आणायला, भाजीपाला वगैरे आणायला. आणि मी कामात असल्यामुळे माझं काही जाणं नाही झालेलं आहे. तर चला मी पटकन आंघोळ करून घेते आणि भेटूया थोड्या वेळात. हे बघा युवी आणि युवीचे बाबा आलेले आहे भाजीचं सामान वगैरे घेऊन.
काय याच्यात काहीच नाही.
आणि उद्या माझं शेवटचं पशुपतीचं व्रत आहे, त्यासाठी सुद्धा सामान घेऊन आलेले आहे ते उद्यापनासाठी. हे काय आणलं? चला बाहेर गेले तर पार्सल आणलं होतं यांनी. काय तुला काय हवंय? याला लावून द्या, हे गाणे लावून पाहिजे याच्यामध्ये युवीला. नाही घेऊन जा. हे बघा मंचुरियन, त्यानंतर मोमोज आणि हक्का नूडल्स. युवीला नूडल्स आवडते, युवी नूडल्स खातोय, खा का. इकडे झालाय माझं खाऊन पिऊन आणि असा गेला माझा संडे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.